सफरचंदांचा मळा पाहून घ्या तुम्ही परत एकदा. सफरचंदांचा मळा तर आपण पाहू शकतो, सफरचंदांचा मळा हा एकदम टापैकी झालेला आहे आणि दिसत बी जबर आहे. एक नंबर क्वालिटी झाली सफरचंदाच्या झाडाची. बेनिफिट पण खूप आहे याच्यावर. हे बघा, याला या मुळे जे बाहेर येतात त्याला हे कोंब पकडतात. हे बघा, आणि आम्ही कात्रीनेही काढतो, कारण की याची एक स्पेशल कात्री आहे, म्हणजे ते संत्री कटिंग करतात त्याचीच एक कात्री आहे, त्याने ही काढत बसतो आम्ही जबरपैकी. चला भाऊ, येतो.